नमस्कार. श्रीलंका, बांगलादेश आणि nepal तीनही आपल्या देशाच्या सीमे सीमेला लागून असलेले देश, एकेकाळी आपल्या भारत देशाचे अगदी जवळचे मित्र, परंतु आज मात्र ती तशी परिस्थिती राहिलेली नाही. या तीनही देशांसोबतचे आपले मागील अनेक वर्षांपासूनचे स्नेहसंबंध मागच्या काही वर्षांमध्ये दुरावले आणि त्याला कारण अर्थातच आपली मागच्या काही वर्षांमधली आपल्या देशाची पूर्णपणे फेल ठरलेली परदेश नीती आहे, ही वस्तुस्थिती आहे. मागील अवघ्या अडीच ते तीन वर्षांच्या काळामध्ये श्रीलंका, बांगलादेश आणि आता nepal या आपल्या तीनही शेजारी देशांमध्ये तिथल्या तिथल्या अस्वस्थ जनतेकडून, विशेषतः तरुण वर्गाकडून, विद्यार्थी वर्गाकडून मोठे उठाव झाले, क्रांती झाली एक प्रकारची आणि त्या तीनही देशांमधील तत्कालीन प्रस्थापित सत्ताधाऱ्यांना सत्तेमधून बाजूला व्हावं लागलं. इतकंच नव्हे तर त्यांचे त्यांचे देश सोडून त्यांना पळून जावं लागलं. आता nepalचे पंतप्रधान ते ओली महाशय दुबईला आसरा घ्यायला गेल्याचं म्हटलं जातं आहे आणि बांगलादेशच्या तिथून परागंदा झालेल्या शेख हसीना या तर आपल्याच देशात म्हणजे आपल्या भारतामध्ये बस्तान ठोकून आहेत तिथून पळून आल्यापासून. या तीनही देशांमधील देशव्यापी उठावाची तत्कालीन निमित्त वेगळी वेगळी जरी असली तरी तिथल्या तिथल्या सत्ताधाऱ्यांचा भ्रष्ट कारभार, बेगुमानपणा, बेमुरवतपणा आणि नियोजन शून्यता या बाबतीत मात्र समानता आहे. उठाव व्हायला काहीतरी एक निमित्त घडत असतं, परंतु ते निमित्त म्हणजेच सार्वत्रिक देशव्यापी संतापाचं प्रमुख कारण कधीही नसतं. जनतेच्या मनामध्ये वेगवेगळ्या कारणांनी खदखद आधीपासूनच काही काळ चालत आलेली असते आणि त्या ज्वालामुखीचा स्फोट व्हायला फक्त ते त्या त्या वेळचं निमित्त कारणीभूत ठरत असतं.
पड़ोसी देश श्रीलंका में हालात काबू में आने के बजाय और खराब होते जा रहे हैं. ये देश आर्थिक और राजनीतिक संकट से जूझ रहा है.
Troops armed with orders to shoot those indulging in violence are patrolling Sri Lanka's capital, Colombo, today.
Since last month, the country has been rocked by demonstrations over soaring prices, power cuts and a lack of medicines. At least eight people have died in the violence, two hundred have been injured.
And people are suffering, and the people are living with one meal per day. Can you imagine? Can you imagine? I'm so
दोन हजार बावीस साली श्रीलंकेमध्ये जो सार्वत्रिक उठाव किंवा बंड झालं त्यामागे तब्बल त्याच्यापूर्वी आधीपासून चार ते पाच वर्षांपासून जनतेच्या मनामध्ये साठलेली सगळी अस्वस्थता होती. तिथल्या राज्यकर्त्यांच्या चुकीच्या आर्थिक धोरणांमुळे त्या देशाची परकीय गंगाजळी जी असते ती आटत आटत गेली. श्रीलंकेचं आपल्यासारखं नाही आहे. श्रीलंका बऱ्याच बाबतीत अन्य देशांवरती अवलंबून आहे असल्या अनेक जीवनावश्यक वस्तूंच्या बाबतीत. परकीय गंगाजळी आटत गेल्यामुळे आयात साहजिकच कमी झाली, साहजिकच त्याचा दुष्परिणाम म्हणजे सगळ्या जीवनावश्यक वस्तूंच्या किमती महागल्या.
गगनाला भिडल्या. साखरेसारखा पदार्थ चारशे पाचशे रुपये किलोवरती आणि पेट्रोल आठ आठशे रुपये लिटरवरती गेलं, अशी सगळी दुर्दशा झाली. तिथल्या सरकारने अकस्मात घेतलेल्या संपूर्ण सेंद्रिय शेतीचा निर्णयसुद्धा प्रचंड अंगाशी आला. देशाच्या त्या शेती पिकांच्या उत्पादनामध्ये प्रचंड घट झाली. म्हणजे झालं असं की एकीकडे आयात करायला पैसे नाही आहेत वस्तू आयात करायला, आणि दुसरीकडे देशांतर्गत शेतीचं वेगवेगळ्या पिकांचं उत्पादनसुद्धा थंडावलं. त्या सगळ्यामुळे लोक प्रचंड त्रस्त आणि अस्वस्थ झालेले असतानाच सत्ताधारी तेव्हाचे राजपक्षे कुटुंबीय मात्र जणू काही त्या सगळ्या दुर्दशेशी आपला काडी मात्र संबंधही नाही अशा थाटामध्ये त्यांचं जीवन जगत होते. त्यांचा राजशाही थाट कायम असल्याचं जनता पाहत होती आणि ते पाहूनच मग लोक संतप्त होत गेली आणि अखेर लोकांच्या सहनशक्तीचा अंत झाल्यावरती जनता रस्त्यावरती उतरली. मग पुढे अशा वेळी जे सगळीकडेच घडतं जगभरामध्ये तेच झालं. लोक त्या श्रीलंकेच्या राजप्रसादामध्ये शिरले, पंतप्रधानांच्या निवासस्थानामध्ये घुसले आणि मग पुढे ती सगळी जाळपोळ, हिंसा वगैरे वगैरे. त्यातून पुढे सत्ताबदल मात्र झाला आणि त्यानंतर आता हळूहळू अगदी श्रीलंका त्या सगळ्यातून सावरत असताना मागच्या काही काळामध्ये आपण पाहतोय. बांगलादेशमध्ये शेख हसीना यांचा कारभारसुद्धा प्रचंड मनमानी पद्धतीने सुरू होता मागची काही वर्ष. मागच्या वर्षी तिथे झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये निवडणुकीवरती म्हणजे सगळ्या त्या देशातल्या विरोधी पक्षांनी पूर्ण संपूर्णपणे बहिष्कार टाकलेला होता. त्यांच्या भ्रष्ट कारभाराला कंटाळूनच कोणीही निवडणूक प्रक्रियेमध्ये अजिबात सहभागी झालं नव्हतं. तीच खरं म्हणजे धोक्याची घंटा होती शेख हसीना यांच्यासाठी. त्यांनी सगळ्या विरोधी पक्षांशी चर्चा वगैरे करायला पाहिजे होती, परंतु ती त्यांनी केली नाही आणि बेगुमानपणे त्यांच्या बहिष्काराकडे दुर्लक्ष करून निवडणूक घेतली. आता रिंगणात समोर दुसरं कोणी प्रतिस्पर्धीच नसल्याने साहजिकच त्यांच्याच पक्षाचे लोक निवडून आले निवडून आले आणि शेख हसीना पुन्हा पंतप्रधान पदावरती बांगलादेशच्या जाऊन बसल्या. परंतु त्यांच्या त्या सत्तेला जनाधार अजिबात नव्हता. संपूर्ण देशातली जनता आतल्या आत खदखदत होती. तरुण वर्ग, विद्यार्थी वर्ग प्रचंड संतप्त होता. परंतु शेख हसीना यांनी त्या सगळ्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. त्यातच त्यांनी बांगलादेश मुक्ती संग्रामामधील शहीदांच्या वारसांना शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण लागू करण्याची घोषणा केली आणि ती घोषणाच लोकांच्या मनातील खदखदणाऱ्या ज्वालामुखीचा प्रचंड मोठा असा स्फोट होण्याला कारणीभूत ठरली. त्या आरक्षणाच्या विरोधामध्ये संपूर्ण बांगलादेशमधील विद्यार्थ्यांनी, तरुण वर्गाने उग्र निदर्शनं सुरू केली. आरक्षण रद्द करा आणि गुणवत्तेवरती, मेरिटवरती आधारित अशा नोकऱ्या द्या, ही त्यांची प्रमुख मागणी होती, ज्याकडे शेख हसीना यांनी नुसतं दुर्लक्षच केलं नाही तर उलट त्या तरुण वर्गाच्या, त्या विद्यार्थ्यांच्या जिवारी लागणारी काही भडकाऊ वक्तव्यसुद्धा त्यांनी केली आणि मग त्याच्यामुळं साहजिकच त्याचा जो व्हायचा तो दुष्परिणाम झाला आणि त्या बांगलादेशमधील आंदोलनाचा देशव्यापी भडका उडाला प्रचंड, श्रीलंकेसारखाच. बांगलादेशमधील संतप्त जनतेने सुद्धा पंतप्रधानांचं निवासस्थान आणि शेख हसीना यांच्या मंत्रिमंडळातील सगळ्या सहकाऱ्यांच्या घरांची जाळपोळ करून टाकली. बऱ्याच ठिकाणी त्यांना मारहाण झाली, सगळे प्रकार केले, हिंसेचे प्रकार घडले. शेख हसीना स्वतः कशाबशा स्वतःचा जीव वाचवून भारतामध्ये पळून आल्या बांगलादेशातून आणि आपल्या नरेंद्र मोदींनी त्यांना आपल्याकडे आश्रय देऊन ठेवलेला आहे तेव्हापासून. बरं, आपण इथे आपल्या देशातून पळून आश्रयाला आलो आहोत या बा भारताच्या, तर या बाईंनी इथे शांत बसावं की नाही? परंतु या शेख हसीनाबाई इथे म्हणजे भारतातून बांगलादेशच्या बाबत, तिथल्या परिस्थितीबाबत, तिथे सुरू असलेल्या आंदोलनांबाबत काही बाई स्टेटमेंट सातत्यानं करत राहतात आणि त्यामुळे तिथली बांगलादेशची जनता संतप्त होऊन तिथल्या हिंदूंवरती अनेकदा राग काढताना आपण पाहतो. खरं म्हणजे त्यांचा या सगळ्या बाबींशी काहीच संबंध नाही, परंतु ते घडत राहतं. असं हे सगळं त्रांगडं झालेलं आहे.
And they want to control us just like a dictator.
यसलाई आत्महत्या हो, यो यो म्यासेकर हो।
And they want to control us just like a dictator.
यसलाई आत्महत्या हो, यो यो म्यासेकर हो।
नेपाळमध्ये सुद्धा वेगळं काही घडलेलं नाही. श्रीलंका आणि बांगलादेशमध्ये जे घडलं त्याचीच पुढची आवृत्ती, पुढची पायरी नेपाळमध्ये घडले. नेपाळमधील तरुणाई मागच्या काही वर्षांपासून सातत्यानं बेरोजगारीशी झुंजती आहे. नोकऱ्या तिथे उपलब्ध होत नाही आहेत, व्यवसायासाठी अनुकूल अशी स्थिती निर्माण होत नाही आणि आलटून पालटून नेपाळच्या सत्तेमध्ये येणारे दोन तीन पक्षांचे जे राज्यकर्ते आहेत ते मात्र प्रचंड भ्रष्टाचार करून आर्थिकदृष्ट्या गब्बर होत गेलेले तिथली सगळी तरुणाई पाहते मागची काही वर्ष सातत्यानं. तिथल्या बेरोजगार तरुणांना खायला दोन वेळचं धड अन्न मिळत नाही आणि तिथल्या राज्यकर्त्यांची पोरं मात्र पॉश महागड्या गाड्या खरेदी करतायत, जगभर भ्रमण भ्रमंतीला जात आहेत, मौज मजा करतायत वेगवेगळ्या प्रकारची फाईव्ह स्टार हॉटेल्स वगैरे वगैरे, आणि त्या सगळ्याचे रील्स बनवून इन्स्टावरती सुद्धा टाकतायत. ते सगळं नेपाळमधली अस्वस्थ तरुणाई पाहत होती. मागच्या काही वर्षांपासून त्या सगळ्याच्या विरोधामध्ये तेथील नेपाळमधल्या तरुणाईचा उद्रेक समाज माध्यमांवरती दिसत होता, ते लोक व्यक्त होताना साहजिकच कोणत्याही राज्यकर्त्यांना जशी आपली सुरू असलेली बदनामी किंवा आपल्यावरती होणारी टीका आवडत नाही कुठल्याही देशातल्या, तसंच त्या तिथल्या पंतप्रधान ओली यांच्या राजवटीने सुद्धा मग त्यामुळे वेगवेगळी कारणं सांगून कोर्टाकडून आदेश वगैरे मिळवून थेट सगळ्या समाज माध्यमांवरच, म्हणजे त्यात फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम वगैरे सगळंच आलं, त्या सगळ्याच माध्यमांवरती तीन दिवसांपूर्वी थेट बंदी घातली. म्हणजे एक तर सरकार आपल्या बेरोजगारीच्या प्रश्नाकडे, रोजीरोटीकडे लक्ष देत नाही आणि त्या विरोधामध्ये आपण समाज माध्यमांवरती आवाज उठवतोय, आपल्या मागण्या मांडतोय, तर त्या माध्यमांवर सुद्धा बंदी आणली जाते. या सगळ्या दडपशाहीमुळे तिथल्या जेन झी म्हणजे तरुणाईच्या सहनशीलतेचा बांध फुटला आणि मग गेल्या तीन दिवसांमध्ये नेपाळमध्ये जे काही घडतंय ते आपण सगळेच पाहतोय. नियोजन शून्य आणि ढिसाळ भ्रष्ट कारभार करणाऱ्या राज्यकर्त्यांना त्यांची घरं पेटवून देऊन रस्त्यावरती ओढत आणून मारहाण केली जाते. तिथे आपण पाहतोय वेगवेगळे व्हिडिओ क्लिप्स आल्यात, तिथली संसद आगीच्या हवाली करण्यात आली आंदोलकांकडून. पंतप्रधान ओली दुबईला पळून गेल्याचं म्हटलं जातं आणि आता सगळी नेपाळमध्ये तिथे अराजक सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्याचं चित्र आहे. तिथलं लष्कर सगळ्या परिस्थितीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रचंड प्रयत्न करतंय. बघूया पुढे काय होतंय. या सगळ्यात तिथल्या तिथल्या जागृत तरुणाईचा वाटा मोठा राहिलेला आहे. हे राज्यकर्ते सत्तेवर राहिले तर मग आपलं आणि आपल्या देशाचं भवितव्य प्रचंड अंधकारमय आहे हे या तीनही देशातील तरुणाईने वेळीच ओळखलं आणि अन्य कोणताही मार्ग राज्यकर्त्यांकडून त्यांच्यासाठी उपलब्ध न ठेवला गेल्यामुळे तिथली सगळी ती तरुणाई आणि अस्वस्थ जनता रस्त्यावरती उतरली. आपल्या भविष्याचा आणि आपल्या देशाच्या भवितव्याचा पूर्ण सत्यानाश होण्याआधी आपण आता काहीतरी करायला हवं, काहीतरी कृती करायला हवी असा निर्णय तिथल्या समस्त तरुणाईने घेतला. त्या तीनही देशातली, श्रीलंका, बांगलादेश आणि नेपाळमधल्या, तिथे सुद्धा देव आहे, तिथे सुद्धा धर्म आहे, तिथे सुद्धा जाती वगैरे सगळं आहे, परंतु त्या सगळ्यापेक्षा आपलं भविष्य स्वतःचं आणि आपल्या देशाचं भवितव्य याला तिथल्या जागरूक तरुणाईने अधिक महत्त्व दिल्याचं आपण या तिन्ही उठावांच्या निमित्तानं पाहिलं. आणि शेवटी एक लक्षात घ्यावं लागतं की एका खंदकामध्ये लपून बसलेल्या हिटलरला स्वतःवरती गोळ्या झाडून घ्याव्या लागल्या आणि स्वतःचा अंत करून घ्यावा लागला. जनउद्रेकापासून पळ काढू पाहणाऱ्या मुसोलिनीला तिथल्याच लोकांनी पकडून अक्षरशः गोळ्या घातल्या त्याच्यावरती आणि त्याचं प्रेत झाडाला उलटं टांगून ठेवलं तिथल्या इटलीमधल्या एका. तिथे हे राजपक्षे किंवा या शेख हसीना किंवा नेपाळचे हे ओली वगैरे काय चीज आहेत जनतेच्या आणि त्यातही विशेषतः तरुणाईच्या उद्रेकापुढे कुणाचंही कधीही काही चालत नाही, सगळं भस्मसात होऊन जातं, इतका त्या उद्रेकाची ताकद असते. कोणत्याही देशामधील जागरूक तरुणाई आपल्या सत्ताधारी नेत्याचं खरं खोटं सगळं पाहत असते, आपल्या आतल्या आत मनामध्ये त्याबाबत विश्लेषण करत असते त्यांच्या त्यांच्या परीने. कोण सातत्यानं आपल्याला खोटी आश्वासनं देऊन फसवतंय, कोण पूर्वी काळ्या पैशांच्या बाबत काय बोललं होतं आणि आता त्याच काळ्या पैशांच्या बाबत तोच नेता काय बोलतोय, कोण कोणत्याही निवडणुकांच्या तोंडावरती धार्मिक गरळ ओकत ओकत असतं, कोण आपल्या सैन्य दलाच्या शौर्याचा वापर स्वतःच्या ब्रँडिंगसाठी करत असतं, कोण कधी अमेरिकेच्या अध्यक्षाला मिठ्या मार तर कधी रशियाच्या तर कधी चायनाच्या अध्यक्षाच्या गळ्यामध्ये पड अशा प्रकारचे उथळ प्रकार करतं, कोण एक दोन उद्योगपतींसाठी साऱ्या देशालाच वेठीला धरतं, कुणाच्या चुकीच्या नीतीमुळे शेकडो शेतकरी रस्त्यावरती आंदोलन करताना तडफडून आपले प्राण सोडतात, कुणाच्या नियोजन शून्य ढिसाळ कारभारामुळे बेरोज बेरोजगारी प्रचंड वाढत चाललेली आहे. एखाद्या देशाच्या उपराष्ट्रपती पदी राहिलेली एखादी व्यक्ती अचानक गायबच कशी होते, विविध स्वायत्त संस्थांना आपलं वेठबिगार कोणी बनवून ठेवलेलं आहे, त्यांचा गैरवापर कशा पद्धतीने कशासाठी करून घेतला जातोय सातत्याने, काही ठराविक प्रकरणं एखाद्या न्यायाधीशाच्या समोर असतील तर त्या न्यायाधीशाचा अकस्मात मृत्यूच कसा काय होतो, अशा एक ना अनेक कारणांमुळे एक ज्वालामुखी जागरूक तरुणाईच्या आतमध्ये सातत्याने खदखदत असतो. श्रीलंका, बांगलादेश आणि nepalमधील राज्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या देशामधील तरुणाईच्या आत खदखदणाऱ्या त्या ज्वालामुखीकडे दुर्लक्ष केलं आणि मग त्या ज्वालामुखीचा जो स्फोट झाला त्या स्फोटामध्ये ते भस्मसात झाले, त्यांना आपला आपले देश सोडून फरार व्हावं लागलं. या घटनेपासून अन्य कोणी बोध घेतला तर ठीक आहे, अन्यथा अन्यथा नाही बोध घेतला तर त्यांच्याही वाट्याला तेच सगळे भोग आल्याशिवाय राहणार नाहीयेत हे निश्चित आहे. कारण नियती कुणालाही सोडत नसते, नियती कुणालाही माफ करत नसते. धन्यवाद.